कार्यकर्त्यांशी आम्ही असं बोलणार आहोत आणि ज्या वेगवेगळ्या प्रश्न ग्रामीण भागातले आहेत आणि पक्षाची असणारी जी भूमिका आहे त्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आहे ते कार्यकर्त्यांना आज आम्ही देतो आहोत त्या त्याच्यामध्ये आणि हंगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे त्या परिस्थितीची सुद्धा एक कल्पना जी आहे ती आम्ही त्यांना देणार आहोत अशी परिस्थिती आहे एखादा दुसरा हा होत असतो उरलेले माझ्या अंतर सगळे आहे त्याच्यामुळे एक दोन फक्त वसंत मोरे पुण्याचे जे उमेदवार आहेत ते पुन्हा असताना उबाटा शिवसेनेमध्ये गेलेत जाताना त्यांनी माझी चर्चा केली आणि आम्ही म्हटलं प हे असोसिएशन आहे हे काही जबरदस्ती नामक नाही जोपर्यंत जमतं तोपर्यंत जमतं ज्या दिवशी नाही जमत त्या दिवशी काडी मोड होते महाविकास आघाडीचा विधानसभेसाठी फॉर्म्युला ठरला नव्यानं नव्याणू मला काय माहीत नाही सॉरी मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीचा दुसरा टप्पा मनोज जरांगे यांनी जाहीर केलेला आहे माझं म्हणणं त्यांनी असं मनोज जरांगेने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजेत आणि ते लढतील अशी अपेक्षा मी धरतोय सर ओबीसी आरक्षण बचाव जे रॅली तुम्ही काढत आहात सध्या आरक्षण यात्रा मनोज जरांगे पाटील असं आहेत की वंचित बहुजन आघाडीचे सर्विस ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे वंचित आणि मराठ्यांच्या पाठी वंचित लोकांच्या गरीब लोकांच्या आणि मराठ्यांच्या पाठीशी रहावं ते आम्ही आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे त्याच्यामुळे त्या भूमिकेशी कोणी कसं वाचन करावं आणि कसं कर त्याचं मांडावं त्याचा त्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावरती मी कोणावरती कमेंट्स करत नसतो थँक्यू बा बर हां थँक्यू कोणती आहे दिली थँक्यू व्हेरी मच विशालगडाचा वाद सध्या सुरू आहे की विशाल काय म्हणजे चाललं आहे हा महाराष्ट्र कुठं चाललंय काँग्रेसला विचारा शिवसेनेला शिव उभाटा सेनेला विचारा त्याच्यानंतर असं एन सी पीला विचारा की महाराष्ट्र कुठं चाललं आहे लोकांनी त्यांना मतं दिलेली आहेत थँक्यू काढावी सगळ्यांनी स्वागत आध या माझं म्हणणं असं आहे की नुसते ह्या सात आमदारावरती कारवाई करणं हे चुकीचं होईल मी असं आहे चंद्रकांत हांडोरांना ज्यांनी ज्यांनी पाडलं त्यांचीही नावं काँग्रेस पक्षासमोर आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणार का की पुन्हा काँग्रेस पक्षातला मनुवाद हा बाहेर येईल हा महत्वाचा भाग आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी